असताना स्वतःचा जीव स्वतः सांभाळायचा आहे, कारण आता दिवस पावसाळ्याचे आहेत. आता इथून पुढे मजा करायचे दिवस आलेत. आपण आपला जीव स्वतः सांभाळायचा आहे. योग्य त्या जागेवरती उभा राहून आखाड्याचा आनंद घ्या, कारण जीवन हे अनमोल आहे.
सुंदर अशी बघा समोर एकविरा खानावळ देखील आहे, आपण आनंद घ्या.
पाटील खानावळ देखील बघा तिकडं.
तिकडं पिंट्यादाची खानावळ, तिचा आनंद घ्या, सगळ्यांचा आनंद घ्या. मस्त असं जेवण आहे, डालमोंडी वजडी मटण.
सुटला, गाडी सुटून गेली वाटतं.
सुटला गाडी क्रमांक या मैदानातील बत्तीस सुटला आणि एक सुपर फास्ट बाहेर गेला. तीन गाड्या पळतायत, दोघात लढत चालू.
तीन तिकडं सुंदर, इकडं चिक्या, दोघात लढत. टाटा किराणे इकडं कॉकटेल आणि चिक्याने बाजी मारली.
अलीकडं कॉकटेल पळतय. अय मागणं गाडी आली, अय वाकून बघणार.
मागणं गाडी बघाव.
जो या ठिकाणी गड क्रमांक सत्तावीसचा निकाल पेंडिंग होता तो या ठिकाणी फेरविचार बदलला आणि या ठिकाणी स्क्रीनचा आधार घेऊन तास क्रमांक नऊ वरून धावलेली गाडी आई गावदेवी प्रसन्न कुमारी रिया दिनेश पाटील लक्षा महबूब प्याज क्लब सापे भिवंडी या गाडीला निकाल दिला जातोय सत्तावीसचा तास क्रमांक नऊ ला.
अरुण ड्रायव्हर, अरुण ड्रायव्हर चिंचवलीकर शेतजावल्या.
गड क्रमांक बत्तीसचा निकाल आहे तास क्रमांक.